नमस्कार, सुप्रभात. मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 Lokmat बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बांगलादेश दौऱ्याची. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बांगलादेश दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आहे. तर आजच्या दुसऱ्या दिवसाची, दौऱ्याच्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात ही पंतप्रधानांनी काली मातेच्या दर्शनानं केलेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय त्या मंदिरातली. काली मातेचं दर्शन घेऊन त्यांनी आजच्या त्यांच्या दुसऱ्या दिवसाची जी सुरुवात आहे दौऱ्याची ती केलेली आहे. ईश्वरीपुरममधील जेशोरेश्वरी मंदिरात त्यांनी हे दर्शन घेतलेलं आहे. पंतप्रधान मोदी कालपासून बांगलादेश दौऱ्यावर आहेत. 2 दिवसांचा त्यांचा हा दौरा, आजचा दौऱ्याचा दुसरा दिवस आणि काली मातेचं त्यांनी दर्शन घेतलं आणि दुसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमांना आता सुरुवात होईल. मंदिरात पूजा करत असतानाची पंतप्रधानांची ही दृश्य आपण पाहतोय. आणि या संदर्भात आमचे प्रतिनिधी, माझे सहकारी अमय चुंभळे आपल्याला अधिक माहिती देत आहेत. अमय, खरं तर काल देखील आपण सविस्तर विश्लेषण केलं होतं पंतप्रधान मोदींच्या बांगलादेश दौऱ्यासंदर्भात. आजचा दिवस नेमका कसा असणार आहे, काय काय कार्यक्रम आज दिवसभरात मोदींचे?
हो स्वाती, आज मोदींच्या दौऱ्याचा दुसरा दिवस आहे आणि जसं आपण आता दृश्यांमध्ये बघतोय की जेशोरेश्वरी मंदिरामध्ये मोदी गेलेले आहेत.
हो.
आता ह्याच मंदिरामध्ये मोदी का गेले, तर ह्या मंदिराचं खूप विशेष महत्त्व आहे ते हिंदू मायथॉलॉजीमध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये.
हम्म
हे जे टेम्पल आहे ते बांगलादेशच्या ईश्वरीपूर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे आणि काली मातेचं हे मंदिर आहे.
हम्म
कोरोना काळात हे मंदिर सबंध कोरोना काळ जे आहे ते बंद होतं. आणि जेशोरेश्वरी मंदिर असं नाव का, तर जेशोर नावाची देवी आहे तिथे, तिचं हे मंदिर. आणि अशी म्हणजे हिंदू मायथॉलॉजीमध्ये अशी आख्यायिका आहे की सती नावाची जी देवी होती तिचे हाताचे आणि पायाचे तळवे जे आहेत ते ईश्वरीपूरमध्ये पडले आणि तिथे ही जी जेशोरी देवी आहे ती प्रकट झाली, अशी आख्यायिका आहे.
हम्म हम्म हम्म
आणि असे पण हे आहे की 13व्या शतकामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. जशोरेश्वरी पीठ म्हणून ह्याचं तिकडे नाव आहे आणि 13व्या शतकात लक्ष्मण सेन यांनी त्याचा जीर्णोद्धार केला आणि शेवटी 16व्या शतकामध्ये राजा प्रतापादित्य यांनी पुन्हा त्याचा जीर्णोद्धार केला. आणि हिंदू मायथॉलॉजीच्या अनुसार जी 51 पीठं आहेत त्याच्यामध्ये हे जशोरेश्वरी देवी मंदिर येतं. आता तू विचारलंस की मोदींचे आज अन्य कार्यक्रम काय आहेत, तर ओरकांडी म्हणून जी जागा आहे तिथे पण मोदी जाणार आहेत आणि त्यांच्या दौऱ्याचा शेवटचा टप्पा हा असेल की बांगाबंधू म्हणजे बांगलादेशचे जनक, बांगलादेशचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान यांची
हम्म होय. हम्म हम्म
स्मारक आहे त्यांचं, गोपाळगंज म्हणून तिकडे जो जिल्हा आहे तिकडे तुंगीपारा नावाची जागा आहे, तिकडे त्यांचं स्मारक आहे. त्या स्मारकावर ते जातील. या सगळ्याचं कारण असं की हे जे 2021 साल आहे ते मुजीबुर रहमान यांची 100वी जयंती आहे ती, आणि बांगलादेशच्या स्थापनेला या डिसेंबरमध्ये म्हणजे डिसेंबर 2021 मध्ये 50 वर्ष पूर्ण होतील. तर हे जे दुहेरी महत्व आहे या वर्षाचं आणि ते साधून मोदी आत्ता बांगलादेशमध्ये गेले आहेत. आणि इथे हेही नमूद केलं पाहिजे की सध्या आपले चीनचे संबंध जे ते ताणले गेलेले आहेत.
हो.
म्हणजे सीमेवरून सैन्य मागे घेण्याची प्रक्रिया काही आठवड्यांपूर्वी सुरू झाली हे खरं आहे, पण तरी दोन्ही देशांमध्ये जो राजनैतिक आणि लष्करी जो तणाव आहे तो अजून म्हणावा तेवढा काही निवळला नाही आणि पुढच्या काही आठवड्यात किंवा महिन्यात तो निवळेल याची चिन्हही नाहीत. त्याच्यामुळे बांगलादेश हा जो शेजारी आहे तो आपला खूप महत्त्वाचा शेजारी आहे, कारण बांगलादेशला चुचकारण्याचा प्रयत्न हा चीनही नेहमी करत असतो. आणि दुसरीकडे आपण जर का बघितलं तर पाकिस्तानशी अगदी कमी प्रमाणात का होईना पण संबंध सुधारायचा प्रयत्न सुरू झालेला आहे, कारण आपलं जे LOC agreement आहे ते तंतोतंत पाळायचं याबद्दल पुन्हा एकदा सामंजस्य करार या देशांमध्ये होऊ घातलेला आहे आपल्या भारत आणि पाकिस्तानमध्ये. तर एकीकडे पाकिस्तानला त्यांची अर्थव्यवस्था ही चिंता आहे आणि दुसरीकडे चीन हे भारतासमोरचं किंवा चीनच्या सीमेवरील तणाव हे भारतासमोरचं एक आव्हान आहे. त्याच्यामुळे भारत आणि पाकिस्तान कुठेतरी आपापल्या परीने आपापली राजनैतिक संकटं कमी करायचा प्रयत्न करतायत आणि बांगलादेशला आपल्या बाजूने घेणं हा त्याच्याच एक भाग मानला जातोय.
मग अमेय, हा दौरा आपण असं म्हणायचं का की या दौऱ्यातून आपली मैत्री दृढ होण्यासाठी मदत होऊ शकेल आणि त्या दृष्टीनं पंतप्रधानांचं हे पाऊल?
हो, नक्कीच. कारण आता पण जर का आपण बघितलं की जे व्हॅक्सिन डिप्लोमसी किंवा लसीकरणाची डिप्लोमसी भारताने हाती घेतली, त्याच्यामध्येही भारताने हे धोरण ठेवलं की आधी शेजारी आणि मग जगातले अन्य देश. आणि होतं काय की चीन आणि पाकिस्तान यांच्याशी संबंध किती सुधारवायचे ह्याला शेवटी मर्यादा पडतात. पण बांगलादेशबद्दल आपल्याला अशीच काही मर्यादा नाही, आपल्याला काही बंधन नाही. त्याच्यामुळे आपले जे व्यापारी संबंध आहेत, आपले जे सांस्कृतिक संबंध आहेत किंवा शैक्षणिक किंवा म्हणजे कारण बांगलादेशमधले अनेक विद्यार्थी आपल्याकडे शिकायला येतात, कलकत्ता, चेन्नईसारख्या ठिकाणी ते शिकायला असतात. तर ह्या सगळ्या ह्याच्यात खूप जास्त पोटेन्शियल आहे भारत आणि बांगलादेशचे संबंध आणखीन दृढ करण्यामध्ये, पण ते अजून पूर्णपणे आपण त्याचा लाभ या दोन्ही देशांनी घेतलाय असं वाटत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट अशी, आपण कालही हे नमूद केलं होतं की गेल्या वर्षी CAA आणि NRCच्या वादामुळे त्याच्यामध्ये अनेक सरकारमधले काही मंत्री होते आणि काही सत्ताधारी पक्षाचे नेते होते, त्यांनी बांगलादेशबद्दल बरंच काही भलेबुरे त्यांनी स्टेटमेंट्स केले होते आणि त्याच्यामुळे कुठेतरी संबंध ताणले गेले होते.
हो.
आणि चीनबाबतचा तणाव पाहता आणि अमेरिका अफगाणिस्तानमध्ये जे आता करू पाहते, शांतता प्रक्रियेच्या शेवटची पायरी सध्या अमेरिकेत अफगाणिस्तानमध्ये सुरू आहे. ही सगळी स्थिती जी जागतिक स्थिती जी बदलत चालली आहे त्याच्यामध्ये पंतप्रधान मोदींनी ओळखलंय की बांगलादेश हा आपला खूप मजबूत आणि खूप म्हणजे भविष्यामध्ये कामी येणारा शेजारी देश आहे, त्याला दुखावून चालणार नाही. तर जी स्ट्रॅटेजी किंवा जी रणनीती चीन नेहमी वापरतो की शेजारी देश जेवढे मागतील त्याच्याहून अधिक त्यांना द्यायचं, जेणेकरून संकट काळात त्यांची मदत होते, ही कुठेतरी स्ट्रॅटेजी आहे ती भारताने अधिक जोमाने आणि अधिक उघडपणे ती रणनीती आता दाखवायला सुरुवात केलेली आहे.
अगदी अमेय, धन्यवाद या सविस्तर विश्लेषणासाठी आणि माहितीसाठी. तर आपण पाहतोय बांगलादेशचा आजचा बांगलादेश दौऱ्याचा पंतप्रधान मोदींचा आजचा दुसरा दिवस आहे आणि आज देखील पूर्ण दिवस त्यांचा कार्यक्रमांनी भरलेला आहे आणि सुरुवात जी आहे आजच्या दिवसाची ती कालीमातेच्या दर्शनानं मोदींनी केली आहे.
प्रदक्षिणा करते हुए माँ भगवती की।